मिरज शहरातील गांधी चौक ते बाॅम्बे बेकरी रस्त्यावरील पॅचवर्कचे काम निकृष्ट दर्जाचे असून साचलेल्या खड्ड्यात डांबर ओतून खड्डे भरण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यातून मिरज सुधार समितीने अपंग प्रतिकात्मक आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन महापालिका प्रशासनाने शहरातील रस्त्याचे पॅचवर्क करण्याचे आश्वासन दिलं होतं. गेले दोन दिवस झाले रस्त्याच्या पॅचवर्क कामाला सुरुवात झाली आहे. हे पॅचवर्क काम निकृष्ट दर्जाचे होत असून पावसाचे पाणी साचलेल्या खड्ड्यात खाडी डांबर ओतण्याचा प्रकार सुरू आहे. हा प्रकार मिरज शहर सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी पाहून महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरले आहे. जागेवर जाऊन अध्यक्ष मुस्तफा बुजुर्ग, जावेद पटेल, उपाध्यक्ष सचिन गाडवे, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, नाना हलवाई आदींनी रस्त्याच्या कामाची पाहणी केली आहे.
पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा रोष पत्करावा लागू नये म्हणून ही गडबड करून हे निकृष्ट दर्जाचं काम एका दिवसात आटोपण्याचं काम कारभार इथं हे कारभारी करत आहेत. आता पावसाळ्याचं कारण सांगून रस्ता करता येत नाही आणि केवळ खड्डे भरतो हे जे सांगितलं जातं आहे, मग गेले आठ महिने उन्हाळा जो पडला होता, कडक ऊन होतं, तेव्हा हे काय झोपले होते काय? आज गणेशोत्सव समोर आल्यावर कार्यकर्ते नाराज झालेत आणि तोंडावर निवडणुका असल्यामुळं हे चुका पोलीस करायचं काम इथं महापालिकेत चालू आहे.